नमस्कार मंडळी, शोध संस्कृतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजू फडतरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. सातारा जिल्ह्यामधील खटाव तालुका, खटाव तालुक्यामधील खटाव हे खुद्द गाव, खटाव गावला तेराव्या शतकापासूनचा इतिहास, या इतिहासाची नोंद आपल्याला आढळते. खटाव ता गावामध्ये एक भुईकोट किल्ला आहे. त्याचप्रमाणे खटाव गावामध्ये अनेक प्रकारची हेमाडपंथी मंदिरं आहेत. त्यापैकी हे हेमाडपंथी मंदिर म्हणजे श्री विठ्ठलाचं मंदिर. एक हजार वर्षापूर्वी कृष्णराव खटावकर किंवा त्यांच्या पूर्वजांनी बांधलेलं हे मंदिर आपण पाहत आहात. आपल्याला या मंदिराच्या रचनेवरून या मंदिराची सुबकता, आकर्षकपणा आणि हे मंदिर किती प्राचीन असावं हे लक्षात येत असेल. या मंदिराची संपूर्ण रचना ही हेमाडपंथी असून हे मंदिर एक हजार वर्षापूर्वीचं जुनं मंदिर आहे. आणि विशेष म्हणजे या मंदिरातील मूर्तीसुद्धा एक हजार वर्षापूर्वीच्या जुन्या आहेत. नेपाळमधून आणल्या गेलेल्या गंडकी पाषाणापासून या मूर्ती बनवल्या गेलेल्या आहेत. आपण पाहत असाल, अगदी ज्ञानेश्वर माऊलींच्या अवतार कार्याच्या तत्कालीन म्हणजे त्या काळातील हे मंदिर आहे आणि या विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती या एक हजार वर्ष जुन्या आहेत. या आणि अशाच प्रकारची माहिती आपणास अजून हवी असेल तर शोध संस्कृतीच्या आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.